गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आजपासून सेवा चालू होणार आहे. महाराजांच्या कृपेने माझी सेवा निर्विघ्नपणे पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वामी माऊली या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आज आहे गुरुवार, म्हणून सगळ्यांना शुभ गुरुवार. आणि आजपासून मी देखील सेवा चालू केलेली आहे. बऱ्याच लोकांना प्रश्न असतो की ताई तू कोणती सेवा करते, किंवा मग आपली जी गुरुपौर्णिमा येत आहे तर गुरुपौर्णिमेनिमित्त मी सेवा कशासाठी करत आहे. तर तुम्हाला सांगेल, मी जी सेवा चालू केलेली आहे ती गुरूंचरणी अर्पण करण्यासाठी सेवा चालू केलेली आहे. खूप खूप प्रसन्न वाटत होतं घरामध्ये जी काही सेवा मी चालू केलेली आहे त्यासाठी, तर तुम्हाला सांगू शकत नाही, एवढं प्रसन्न वातावरण होतं ना आपण जेव्हा एखादी सेवा चालू करत असतो. रोज बघा पडून राहतो किंवा अंथरुणात हा थोड्या वेळात उठू किंवा असं करू किंवा तसं करू, पण आपण जेव्हा एखादी सेवा चालू करतो ना तेव्हा नव्याने अशी म्हणजे आपल्याला एनर्जी येते आणि पॉवर येत असते महाराजांची सेवा करण्यासाठी. आणि त्या प्रकारेच आज माझं झालेलं आहे की आजपासून जे रुटीन राहील माझं गुरुपौर्णिमेपर्यंत ते अशाच प्रकारे राहणार आहे दररोजचं. आणि या प्रकारे आपली सेवा देखील लवकरात लवकर करायचा प्रयत्न करेल, जेणेकरून कसं बघा सकाळी आपण प्रसन्न असतो आणि त्या वेळेमध्ये आपल्या सेवा घडत असतात. नंतर दुपारून आपलं म्हणजे मन असं स्थूल सारखं बनत असतं, खाल्ल्यानंतर आळस येतो, खूप आळशी बनतो आपण, त्यामुळे मला इच्छा होत नाही. मला सेवा करायला कधी पण सकाळीच आवडत असतात, म्हणून मी सकाळी सुरुवात केली. चला मग बघूया आपण आता पुढचा व्हिडिओ कसा आहे, ते संकल्प कसा करावा, काय करावा, आणि या पद्धतीने नक्की संकल्प तुम्ही सुद्धा करू शकता.
तर इथे बघा माझी सेवा झालेली होती, महाराजांचा अभिषेक झालेला होता आणि देवपूजा पण झालेली होती. आता पूर्ण दाखवायला गेली तर भरपूर मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे तो काही मी दाखवला नाही. देवपूजा झाल्यानंतर महाराजांना फूल वगैरे वाहिले आणि त्यानंतर सकाळी इथे मी तुम्हाला सांगेल की यावेळेस सकाळी झाले असतील साडेपाच वाजले असतील, कारण माझा मुलगा सव्वा पाचला जातो. जे नेहमी व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे, कधीतरी मी टाकत असते. तर संकल्प करताना तीन पळ्या पाणी आपल्याला आधी प्राशन करायचे असतात, आचमन म्हणतात त्याला. तर भगवान विष्णूंची चोवीस नावे जे असतात त्यापैकी सुरुवातीचे तीन नावं घेऊन आपल्याला आचमन करायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः हे नाव म्हणून आचमन करा. त्यानंतर ओम गोविंदाय नमः म्हणून पाणी हातातलं पाणी तामणात सोडा. त्यानंतर नव्याने आपण पाणी हातात घ्यायचंय, हळदी कुंकू टाका, एक फुल आपल्या हातावर ठेवायचं आहे. आणि हे ठेवल्यानंतर आपल्याला जे काही असेल मनातला संकल्प आपण इथे बोलायचं आहे, या प्रकारे बोलावे. बघा, मी सीमा कौंडिन्य गोत्रात उत्पन्न झालेली परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी या प्रकारे बोलावं. सेवेकरी आहे मी माझ्या गुरूंच्या चरणी सेवा अर्पण करण्यासाठी जी काही सेवा गुरुपौर्णिमेपर्यंत करणार आहे ती माझ्या गुरूंच्या चरणी अर्पण करणार आहे. यासाठी मी सेवा करत आहे. माझ्या घरात त्यांचं कृपाछत्र कायम राहावे या पद्धतीने आपण बोलावं संकल्पामध्ये. आणि तो संकल्प आपण जे पाणी असतं ते तामणात टाकायचं आहे. ठीक आहे. आता तुमची समस्या काय इच्छा असेल ते तुम्ही इथे म्हणू शकतात आणि अशा प्रकारे पाणी तामणात टाकावं. संकल्प करणं आणि सोडणं हे एकच असतं. ठीक आहे. हा झाला संकल्प. यानंतर आपण सेवा झाल्यानंतर नाही केला तरी चालेल. यानंतर बघा मी संकल्प केल्यानंतर सकाळी पूजेनंतर जपमाळ बघा माझी गो जी गोमुखी आहे त्याच्यात असते. तर jap केला, jap केल्यानंतर एक माळ jap केला आधी आणि त्यानंतर मग आपलं जे swami charitra saramrut या ग्रंथाचं parayan केलं.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
आता parayan करायला मला जवळपास एक तास लागला. एक तासामध्ये होऊन जातो श्री स्वामी चरित्र सारामृत जे येते. नव्याने सेवेकरी असतील त्यांना बराच कालावधी लागत असतो, पण माझा jap होऊन गेला. एक माळ jap करायचा कधीही आणि नंतर आपण सुरुवात करायची वाचनासाठी. ठीक आहे. तर या पद्धतीने आपण करू शकतो. त्यानंतर आपण वाचनाला सुरुवात करायची पहिल्या अध्यायापासून तर एकवीस अध्यायांपर्यंत एका बैठकीत वाचन करायचं आहे.
अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु.
हे parayan झाल्यानंतर माझं बघा गजानन विजय ग्रंथाचा अध्याय क्रमांक सहावा होता आज, तर मला तो वाचन करायचा होता, तो सुद्धा मी वाचन करून घेतला.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरु दत्तात्रेय नमः. श्री गुरुदेवाय नमो नमः. गणेशाय दोघी दैची करिते स्तुती ज्ञानदेव प्रार्थितो.
सहावा अध्याय माझ्या वाटेला होता. गजानन विजय ग्रंथ हा एकवीस अध्यायांचा आहे आणि साखळी parayan असतं गुरुवारच्या दिवशी, म्हणून माझा सहावा अध्याय होता, तो वाचन केला.
श्री गुरु समसांभविता कोणी नाही तत्कार आत्मा त्यांचे अवघा धाक नाही त्रिगुणी म्हणून या शरण जातो.
त्यानंतर श्रीपाद श्री वल्लभांचं जे चरित्र आहे त्याचा देखील साखळी parayan आहे माझं, त्यामध्ये माझा बघा बावन्न नंबरचा होता अध्याय, तो देखील मी वाचन केला.
श्री श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय बावन्न. शंकरभट्टाचे योगानुभव निरूपण. श्रीपाद प्रभूंचे दिव्य दर्शन. मी तीन वर्षे सतत दररोज मध्यरात्रीच्या वेळी श्रीपाद प्रभूंचे दिव्य तेजोमय दर्शन घेत असे. मी योगाच्या अनुभव
वाचन झाल्यानंतर इथे उंबरठा लेपन झालं होतं माझं. उंबरठा लेपन, छोटीशी रांगोळी काढली आणि बाहेर देखील छोटीशीच रांगोळी काढली, दिवा वगैरे प्रज्वलित केला. त्यानंतर मी नाश्ता बनवायला घेतला. नाश्ता आमचा साडेआठ ते नऊच्या मध्ये असतो, कारण बाबांची तब्येत आता शुगर कमी जास्त होत आहे, त्यांचे इन्शुरन्स असतात, त्यामुळे नाश्ता हा त्या परफेक्ट टाईमला मिळायलाच पाहिजे त्यांना. आणि आमचं जे रुटीन आहे ते या पद्धतीने असतं सकाळी.
तर साडेआठ नऊच्या मध्ये नाश्ता होता. इथे मुंगची उसळ असते ती बनवत होती. अख्खी मूंग जी असतात त्यांची उसळ बनवलेली बघा. इथे नाश्ता तयार झाला. त्यानंतर तुम्हाला सांगते, रोजचं रुटीन जे असतं ते अशा पद्धतीनेच असतं माझं आणि आता गुरुपौर्णिमेपर्यंत या पद्धतीनेच राहील. इथे बाबांना नंतर ब्लड असतं ते चेक करतो आम्ही. चेक केल्यानंतर इन्शुरन्स द्यावे लागतं. त्यांचे तीन वेळा इन्शुरन्स आहेत, नाश्त्याच्या वेळेस, दुपारी जेवणाच्या आधी आणि नंतर रात्री पण असते. तर या पद्धतीने इन्शुरन्स द्यावे लागतात. त्यामुळे तो टायमिंग जो असतो आमचा नाश्त्याचा साडेआठ ते नऊ या दरम्यानच असतो सकाळचा. आणि त्यानंतर चेक केल्यानंतर परत मी मग सेवेला बसली. जी सेवा तारक मंत्राची होती ती राहिलेली होती माझी. tarak mantra अकरा वेळा मी म्हटले आणि पाणी मंत्रून घेतलं. तर या पद्धतीने केलं.
तर या पद्धतीने सकाळचं रुटीन असतं ते माझं असतं. मग तो गुरुवार असो किंवा दुसरा वार देखील असो, तर सकाळी पटापट काम आवरले म्हणजे बरे पडतात आपल्याला. आणि आता बाबांचं वय जे आहे ते पंच्याहत्तर वर्षाचं आहे.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मतुगामी.
इथे तारक मंत्राची सेवा झाल्यानंतर मस्त आधी चहा घेतली मी, कारण सकाळपासून माझं जे रुटीन होतं ते चालू होतं. आणि चहा घेतल्यानंतर नाश्ता, चहा वगैरे घेतला मी. सगळ्यांचा नाश्ता झालेला होता, माझा बाकी होता, फक्त सेवा केली आणि त्यानंतर चहा आणि नाश्ता केला आणि नंतर मग जेवण बनवायला घेतलं. कपडे जे असतात ते मशीनला लावत असते मी. तर इथे बनवले बघा सोयाबीन असतात ते, ही सोयाबीनची भाजी आणि डाळ जी असते ती मी शिट्ट्या मारून घेतलेल्या होत्या. तर इथे आता रा जे तांदूळ असतात ते सुद्धा भिजायला टाकलेले होते. मला दाल तडका बनवायचा होता, सोयाबीनची भाजी बाबांसाठी आणि दाल तडका आमच्यासाठी, भात बनवायचा होता सगळ्यांसाठी आणि फुलके जे असतात, छोट्या चपात्या असतात ते बनवतात, तर त्या मी बनवलेल्या होत्या. तर अशा पद्धतीने आजचं जेवण बनणार होतं. तर इथे बनवते मी बघा. तुम्ही अशाच पद्धतीने बनवता का ते मला नक्की सांगा. जे आपले सोयाबीन असतात ते बरेच लोक वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. कोणी बटाटा टाकत असतात बघा त्यामध्ये, पण शुगर पेशंट असल्यामुळे घरामध्ये बटाटा चालत नाही म्हणून मी तो नाही टाकला. तर साधी अशा पद्धतीने लसूण, कांदा, हिरवी मिरची आणि नंतर मग टोमॅटो टाकला. त्यानंतर आपले बेसिक मसाले जे असतात बघा, धना पावडर, नंतर हळद, चटणी या पद्धतीने टाकून मी बनवत असते. असा फ्राय करून घ्यायचा जरा त्याला आणि त्यानंतर मग आपण सोयाबीन जे असतात ते टाकले आणि नंतर गरम पाणी टाकते थोडं. तर अशा पद्धतीने बनवते. तुम्ही असे बनवता तर कोणी कोणी हे जे सोयाबीन असतात ते तळतात सुद्धा, तर तळून सुद्धा टाकत असतात. मी असेच टाकते जे तुम्हाला दाखवत आहे. आजपासून नवरात्र चालू होत आहे, गुप्त नवरात्र. तर दिवा प्रज्वलित करायचा बाकी तो संध्याकाळी करणार आहे मी.
त्यानंतर इकडे मी दाल तडका बनवायला घेतला. आता दाल तडका मी कशा पद्धतीने बनवते, साधी आणि सोपी पद्धत आहे माझी, तर जशी जमते तशी तुम्हाला दाखवत आहे. तर तूप जे असतं आपलं, तुपामध्ये फोडणी देते मी, गाईचं तूप आहे तर त्यामध्ये बघा कांदा टाकला, कांदा टाकायचा, नंतर अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट थोडी टाकली आणि टमाटर असतो तो कट करून टाकला, बारीक कापायचा. त्यानंतर चांगले फ्राय झाल्यानंतर तेल सोडायला लागलं, तेल म्हणजे तूप सोडायला लागलं की त्यानंतर आपण बघा त्यामध्ये लाल चटणी टाकू शकतात आणि त्यानंतर तुम्हाला जर टाकायचं असेल तर गरम मसाला थोडा टाकू शकतात. तर मी लाल चटणी टाकली. त्यानंतर इथे दाल आपण टाकायची जी शिजवून ठेवलेली आहे. ही डाळ आधी अर्धा तास भिजवायची, भिजवल्यानंतर शिट्टी घ्यायची तिची आणि दोन तीन शिट्ट्या घेतल्यानंतर शिजवून ठेवल्यानंतर अशा पद्धतीने तिला फोडणी द्यायची. आणि फोडणीमध्ये आपण जिरं नाही टाकायचं, जेव्हा आपण ही फोडणी देतो, पहिली फोडणी देतो तिला तेव्हा. नंतर उकळी आल्यानंतर डाळीला या प्रकारे उकळी येत असते तेव्हा आपण दुसऱ्या छोट्याशा पॅनमध्ये तूप घ्या. अजून तूप घेतल्यानंतर त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं तडतडलं त्यानंतर त्यामध्ये मी टाकलं लाल मिरची आणि लाल चटणी. या पद्धतीने ह्या तीन वस्तू टाकत असते आणि ह्या थोड्या तडतडायला लागल्या म्हणजे चटणी लास्टला टाका, कारण ती जळून जायला नको म्हणून. तर मी ला-, लास्टला टाकते. लाल चटणी टाकल्याबरोबर गॅस बंद करते, नंतर लाल चटणी टाकत असते. आणि हा, आणि हा जो तडका असतो, हा जो आपला तडका तयार झाला हा डाळमध्ये टाकायचा आहे. या पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान लागते. तुम्ही अशी करता की वेगळी ते माहिती नाही मला, पण माझी साधी आणि सोपी पद्धत असते बघा. अशा पद्धतीने तडका द्यायचा आणि लगेच आपण त्यावरती झाकण जसं ते बंद ठेवायचं. इथे चपात्या नाही तर छोटे फुलके बोलतात, तर ते तयार झाल्या होत्या माझ्या. आणि तसेच बघा कुकरमध्ये आता जिरा राईस लावत आहे. बासमती राईस जे होते ते भिजायला ठेवले होते. तेल टाकलं, तेलामध्ये जिरं थोडं टाकलं, लवंगा ज्या असतात त्या टाकल्या दोन तीन आणि फोडणी दिली. फोडणी दिल्यानंतर आपला राईस जो होता तो धुवून टाकला मी आणि दोन शिट्ट्या काढल्या. या प्रकारे भात रेडी झाला होता. तर साधी आणि सोपी रेसिपी होती माझी आजची.
असं आहे ते. तर अशा पद्धतीने माझं आजचं रुटीन होतं. आता जेवण बाकी आहे, तर जेवण करू आता आम्ही. जेवण केल्यानंतर हा व्हिडिओ मी तुम्हाला टाकेल. आता केव्हा मला टाकता येईल सांगता येत नाही, पण नक्कीच जेवण वगैरे झाल्यानंतर तुम्हाला शेअर मी करते हा व्हिडिओ. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करते. तुमच्या घरात देखील अशी धावपळ असते का? आणि निश्चितच आपल्याला धावपळ करून संसार करून अध्यात्म करायचा आहे. महाराज कधीच म्हणत नाही की मा-, माझ्या चरणी बसा किंवा सेवाच करा किंवा हे करा ते करा. बघा आपल्या कामात सुद्धा परमात्मा असतात. कुठलंही तुम्ही काम करा त्यामध्ये असतात आणि सेवा करा त्याच्यासोबतच आपल्याला संसार देखील करायचा असतो. आणि अशा पद्धतीने थोडी धावपळ होते पण खूप छान वाटतं सेवा केल्यानंतर, मन प्रसन्न वाटतं आणि असं वाटतं की आपली आजची सेवा झाली. तर या पद्धतीने आपण करत असतो. चला मग सांगितलेली सेवा, सांगितलेला व्हिडिओ जो होता तो तुम्हाला आवडला असेल, संकल्पविषयी माहिती सांगितली ती आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.